Thank yeah. तेलगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयाचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कमतम यांची बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त संस्थेच्या वतीने व सोलापूर शहर एन बी के बालयुथ फेडरेशन लेजंड एन बी के अभिमान संगम यांच्या वतीने सत्कार करण्यात आला सदरप्रसंगी नंदमरी बालकृष्ण अभिमान संगमचे नवीन वर्षाचे कॅलेंडर श्री कमतम यांच्या हस्ते संस्थेचे पदाधिकारी तिप्पण्णा गणेरी बालराजू बोल्ली प्रभाकर भीमनाथ श्रीनिवास गाली श्रीनिवास एनगंदुल ग्रंथपाल सौ विजयालक्ष्मी गुडूर सौ राजलक्ष्मी गाडपल्ली प्राध्यापक नरेंद्र गुंडेली अभिमान संगमची नरसिंहा कनकी श्रीनिवास नंदा जनार्दन इंजामुरी नागेश गडगी श्रीनिवास गणेरी श्रीनिवास गोस्की नारायण अडकी अंबादास साईपूर नरसिंग सारंगी शंकर कोंडा, प्रभाकर कोंडा, तल्लारे रमेश गंगुल श्रीनिवास चिन्नी सोमनाथ वग्गा राजू सुंकनपल्ली मधुकर बल्ला आदी एन अभिमान बहुसंख्येने हजर होते

को पूजन विपान्जु लागरु वां दी गाजितो मिगे किछ पवळदन हे विदर देवितलेदा सगरवाउर खेत वीर पाळन नको शंकरमय न मात्रोह एना लोक हिनावे कागारि कुलामो तुलामो वीद वदन